नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत बीड विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी पालकमंत्री महोदयांनी भरघोस विकास निधी मंजुरीच्या दृष्टीने ठोस पाऊल उचलून आदेशित केले. त्याबद्दल माननीय दादांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. बीडच्या विमानतळ उभारणीकरता जिल्हाधिकारी कार्यालय, बीड यांनी जागेची तांत्रिक क्षमता तपासणी करता प्रस्ताव सादर केलेला आहे. लवकरच हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. बीड शहरात सेंटर फॉर इनोव्हेशनच्या उभारणीबाबत टाटा टेक्नॉलॉजी, पुणे यांनी संमती दर्शवली आहे. शहरातील विद्यार्थी, विज्ञान व संशोधन प्रेमी तसेच नागरिकांसाठी सायन्स पार्क आणि तारांगण प्रस्तावास आज मान्यता देण्यात आली. जिल्हा रुग्णालय, बीड येथे शहरी व ग्रामीण भागातील रुग्णांसाठी महत्त्वाच्या सुविधा करिता भरीव निधीला मान्यता देण्यात आली. बिंदुसरा प्रकल्प तसेच बीड मतदारसंघातून जाणाऱ्या बिंदुसरा नदी पात्रात स्वच्छता व सुशोभीकरण कामे होणार आहेत. जिल्हा क्रीडा संकुल, बीड येथे सिंथेटिक ट्रॅक व विविध क्रीडा सुविधा निर्माण करण्यासाठी सुचविले. बीड जिल्हा ग्रंथालय इमारत बांधकाम करण्यासाठी रोड मॉडेल तयार करण्याचे सुचविले. बीड शहरातील खुले भूखंड व उद्यान विकसित करण्यात येणार आहेत. शहरातील महत्त्वाचे डीपी रस्ते निर्माण करण्यात येणार आहेत. शहरातील महत्त्वाच्या चौकांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. घनकचरा व्यवस्थापन व पाणी व्यवस्थापन करण्यात येणार आहे. बीड मतदारसंघातील पर्यटनाचे स्थळ असलेले युवा शांतिवन व सह्याद्री देवराई या ठिकाणी वन विभागामार्फत विविध विकासकामे करण्यात येणार आहेत. याशिवाय मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी माननीय दादांना पत्र मागणी केली आहे. माननीय मंत्री महोदयांनी याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.